नमस्कार मित्र, हा आहे आमच्या घरचा कापसाचा झाड. पाहू शकता आपण. खास करून या झाडाच्या घाट्याकडे लक्ष द्यायचं, एका सराला किती घाट्या आहे तर आपण पाहू शकता. ह्यावाला आहे पहिला सर, त्याची एक दोन, ह्यावाली तीन चार पाच सहा लाख सहा झाले, सातवं पाळण्यात आणि हे आठवं पोटात. ह्यावाले दुसरा सर एक दोन तीन चार, हे पाचवा ड्रॉप झाला, पाच सहा आणि हे सहावं.
बाबा.
ठीक आहे. याच्यानंतर अजून एक पहा सर, तुम्ही दाखवतो तुम्हाला मी. हे आलं एक दोन तीन चार पाच, हे सहावं लागलं, सातव्याची तयारी चालू आहे. ठीक आहे. अजून एक वरचा आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात. हे पहा, आमचा कैवल्य तुम्हाला झाड दाखवून राहिला आणि झाडाचे घाट्या दाखवून राहिला. पहा या आपण सराला कसे घाट्या आहे. ॲन ॲव्हरेज सात घाट्या एका सराला आहे. आपण हा घाट्या पाहिले तर आपल्याला एका गोष्टीचा कुतूहल वाटायला पाहिजे की बा एका सराला सहा सात घाट्या कसे काय आहेत बा. आपल्या वावरात तर चार पाच मोठ्या मुश्किल लागते, त्याच्यानंतर तर पुडगं फ फुलगड पातीगड होते, ती या झाडाची पातीगड का होत नाही आहे? तर आम्ही काही झाडाला काही असे आपलं रासायनिक खत वगैरे नाही टाकलं, नाही काय आजपर्यंत एक फवारणी बी केली. याचं कारण काय असं तुम्हाला नक्की प्रश्न पडला असेल. तर काय होते काय झाडाला पहा, या या एका थ सराला आत्ता सात घाट्या लागलेल्या आहे आणि आठव्याची तयारी चालू आहे. तर हे झाड जुने घाट्या पोसून पोसणं आणि नवीन जे नवीन पुन्हा फ पाती येणं आणि फुल येणं पुढे लागत राहणं हे कसं शक्य आहे? तर त्यासाठी झाडामध्ये ती क्षमता पाहिजे का त्या जुने जे घाट्या लागेल त्यांना पोचताना पोचता पोचता नवीन घाट्याचे नवीन पण फुलरा येणं, यासाठी लय महत्त्वाचे आहे जमिनीचा कस. जमीन जेवढी कसदार असेल तेवढ्याच तो झाड जास्त घाट्या पोसू शकतो आणि या झाडाला जास्त बोंडं येऊ शकते. तर तुम्ही सांगसाल तर आपलं शेतीचं कसं असते का आपण रासायनिक खताच्या भरोश्यावर शेती करतो, शे बस वरखत टाकलं का वीस पंचवीस दिवस आपलं झाड जोमदार दिसते, पुन्हा त्या झाडाची पुन्हा वाढ खुंटल्यासारखी वाटते. तर इथे तसं नाही आहे, जमीन कसदार आहे, कारण या झाडामध्ये याच्या आधी कापसाचं पीक नाही लागलं, हे आपलं पड वापलेलं आहे आणि याला याच्या आधी पण घाट्या लागल्या होत्या, गायीनं खाल्ल्या. हे बघा, एक बोंड फुटलेलं आहे याचं, दिसतं तुम्हाला एक बोंड फुटलं हे, आणि बाकी खालच्या घाट्या खाल्लेल्या झा गायानं आणि ह्या वरच्या घाट्या वाचून आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच भाईयो की आपण आपल्या जमिनीची कस वाढवलं पाहिजे. तर जमिनीची कस कशी वाढवता वाढवता येईल? आपण जेवढं होईल तेवढं उन्हाळ्यामध्ये आपल्या शेतात शेणखत टाकायला पाहिजे. आपण जेवढं शेणखत आपल्या शेतामध्ये टाकू तेवढीच आपल्या जमिनीची कसदार, आपली जमीन कसदार होईल आणि जास्तीत जास्त असे आपल्या कोणताही पीक घ्या तुम्ही, जोमदार पीक येईल. आणि हा आहे आपला ट्रॅक्टर महिंद्रा युवोटेक प्लस पाचशे पंच्याऐंशी फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.